श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या.
नमस्कार, मी मोहसिन हसीम शेख, हॉटेललोकसेवा पंढरपूर याचा मालक आहे. गेल्या 30 वर्षापासून आपले श्री यल्लमा देवी प्रतिष्ठान जत हे यात्रा प्रत्येक वर्षी सालाबादप्रमाणे अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने भरवतात. त्या यात्रेमध्ये म्हणजे आमच्या वडिलोपार्जित हा धंदा आहे आणि या वडिलोपार्जित धंदा असल्यामुळं आम्ही लहानपणापासून बघत होतो ही यात्रा की एकदम उत्कृष्ट आणि खाण्याचे खवाई आहे इथे या जत तालुक्यामध्ये भरपूर आहे. त्याच्यामुळं या यात्रेमध्ये लाखो भाविक मुंबई, ठाणा, कर्नाटक, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातनं श्री यल्लमा देवीच्या यात्रेमध्ये येत असतात. त्या यात्रेनिमित्त आमच्या मनामध्ये आमच्या वडिलांच्या आला की बाबा इथे एक स्टॉल टाकून आपण यात्रेकरूंची बी सेवा करा आणि स्वार्थासाठी उत्कृष्ट पद्धतीचं नाश्ता, चहा, कॉफी, स्पेशल मिसळपाव, भजे, वडापाव, चायनीजमध्ये मंचुरियन, नूडल्स, राईस, मसाला डोसा, उपवासाचे साबुदाणा वडा, शाबू खिचडी, तसेच ओली भेळ, सुकी भेळ, पाणीपुरी असे जवळजवळ 36 प्रकारचे आयटम विकून गिरायकांची सेवा करण्याची संधी आम्हाला या यात्रेमध्ये मिळते. आणि आमचा हा धंदा वडिलोपार्जित असल्यामुळं आम्हाला या धंद्यातलं माहिती आहे सगळं खाचाखुणा. त्यामुळे यात्रेकरूंना काय अपेक्षा असते हे आम्हाला माहीत असल्यामुळे आम्ही त्यांच्या नाडी पकडून यात्रेकरूंची खावयांची त्या पद्धतीने उत्कृष्ट पद्धतीचा नाश्ता देऊन त्यांना सहकार्य करतो साहेब. आणि आमची ही हॉटेललोकसेवा पंढरपूर हे आपल्या पाळण्याच्या पुढे इन फ्रंट ऑफ पाळण्याच्या मध्ये हा स्टॉल चालू आहे. तरी सर्व यात्रेकरू भाविक भक्तांनी आमच्या स्टॉलचा लाभ घ्यावा. ना नफा ना तोटा या ब्रीदवाक्याखाली असून आमच्याकडे उत्कृष्ट पद्धतीचा नाश्ता, स्वच्छता हे ब्रीदवाक्य वापरून आम्ही द्यायचा प्रयत्न यात्रेकरूंना करत आहे साहेब.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.